आता अंतराळवीरांशी निगडीत एक आनंदाची बातमी आहे, कारण नासानं भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनिता विल्यम्स यांच्याबाबत एक मोठी गुड न्यूज दिलेली आहे. सुमारे 55 दिवस अंतराळामध्ये अडकलेल्या सुनिता विल्यम्स आणि तिचा साथीदार बुच विल्मोर मिशन पूर्ण करून लवकरच पृथ्वीवर परतणार आहेत. 5 जून रोजी सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे स्टारलाईन विमानात आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचले होते. दोघे सुद्धा 8 दिवसामध्ये त्यांचं मिशन पूर्ण करून 13 जून रोजी पृथ्वीवर परतणार होते. मात्र तांत्रिक बिघाड झाल्यामुळे त्यांची परतीची मोहीम ही पुढे ढकलण्यात आली होती. आता हा तांत्रिक बिघाड दूर झाला असून दोन्ही अंतराळवीर लवकरच पृथ्वीवर परतणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.